पांदन रस्त्यावर अतिक्रमण, शेतकऱ्यांची गैरसोय, रस्त्यासाठी उपोषण सुरू. मारेगाव तालुक्यातील खडकी, करनवाडी ते घोडदरा या पांदन रस्त्यावर अनेकांनी अतिक्रमण केल्याने रस्ता अरुंद झाला आहे. परिणामी शेतकऱ्यांना शेतात जाताना गैरसोयीचा सामना करावा लागत असून अतिक्रमण हटवण्यात यावी अशी मागणी संदीप उमरे यांनी 1 ऑगस्ट रोजी निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकारी व तहसीलदार वणी विधानसभेचे आमदार संजू रेड्डी बोदकुलवार यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले होते. मात्र महसूल प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्याने आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांचे शेत खडकी ते घोडदरा शिवारात आहे. शेतात जाण्यासाठी जुना शिवधुरा हा पांदन रस्ता आहे. मात्र या रस्त्यालगत काही शेतकऱ्यांनी रस्त्यावर अतिक्रमण केले असल्याने रस्ता अतिशय अरुंद झाला आहे. शेतात जाण्याकरिता व्यवस्थित रस्ता नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या अरुंद रस्त्यावर चिखल साचला आहे. त्यामुळे शेतीची कामे करण्यास अडचण येत आहे. या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात यावी अशी मागणी करनवाडी येथील शेतकरी संदीप उमरे यांनी केली. 5 ऑगस्टपासून त्यांनी उपोषण सुरू केले असून जोपर्यंत पांदन रस्ता मोकळा करून देणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
कशावर रस्ता आहे तेवढा आम्हाला 22 फूट आहे, तेवढा क्लिअर करून देणे बस एवढी मागणी आहे. खुणा करून देणे. RI येऊन गेला, पटवारी येऊन गेला आणि सेकंड तहसीलदार येऊन गेला होता पहिल्या दुसऱ्या पायनीले. कब्जाबंदी गेला संतोष धोंडूजी बतकल, प्रकाश शामराव बतकल याने कब्जा केलेला आहे.
विमलबाई
आणि इमलबाई उरकुडी
नाही, उडपी नाही. हो, विमलबाई उडपी, विमलबाई काय तिचं नाव, विठाबाई, विठाबाई ढेंगरे,
आणि याचं कंपाऊंड आहे रस्त्यावर आणि विठाबाई ढेंगरे,
विठाबाई ढेंगरे.
विठाबाई चंद्रभान ढेंगरे. आपली मागणी आहे रस्त्याची, फक्त पांदन रस्ता खुला करून देणे.